Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
इंडिया टुडे सी वोटरचा mood of the nation survey तुम्ही बघितला असेल. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अवघ्या दोन महिन्यामध्येच जर पुन्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर देशातलं चित्र काय असू शकतं याचा एक साधारण अंदाज घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. यामध्ये देशामध्ये काय चित्र असेल याचा खूप जास्त फरक पडणार नाही, पण महाराष्ट्रामधलं चित्र बदललंय का यावरती लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या, त्यामुळे या दोन महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर ज्याच्यामध्ये महायुतीचा दारुण पराभव झाला, त्यानंतर दोन महिन्यात महाराष्ट्रातली परिस्थिती बदलली आहे का, महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या बाजूने किंवा विरोधात काही फरक पडलाय का, या दृष्टीने या सर्वेकडे बघणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि यामधले काही महत्त्वाचे मुद्दे मला तुमच्यासमोर मांडायचे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा असणार आहे की महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार आणि या सर्वेच्या आकड्यांमुळे महाविकास आघाडीला एका नेत्याची गरज आहे का, हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या बाबतीमध्ये आधीच महाविकास आघाडीतल्या विविध नेत्यांकडनं वेगवेगळी स्टेटमेंट्स दिली जात आहेत, पण आपण आकड्यांवर नजर टाकून लक्षात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की मतदारांना नक्की या बाबतीमध्ये काय वाटतंय. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मूड ऑफ the नेशनच्या सर्वेमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी मला तुमच्यासमोर ठेवायच्या आहेत. यातल्या काही गोष्टी तुम्ही काल बघितल्याच आहेत, पण त्यातल्या जर साधारण गोष्टी आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल. एक प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला की शिंदे सरकारच्या कामगिरीवरती तुम्ही खुश आहात का? त्यापैकी खूप समाधानी पंचवीस टक्के लोकांनी सांगितलं, समाधानी चौतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के लोकांनी, असमाधानी तेहतीस पॉईंट पंचावन्न टक्के लोकांनी आणि सांगता येत नाही सहा पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे साधारण साठ टक्के लोकांनी. यामध्ये खूप समाधानी म्हणणारे जे लोक आहेत ते थेट एन डी एचे किंवा महायुतीचे मतदार आहेत असा आपण अर्थ काढू शकतो. आणि जे पूर्णपणे असमाधानी म्हणणारे म्हणणारे तेहतीस पॉईंट पंचावन्न म्हणजे चौतीस टक्के लोक आहेत ते महाविकास आघाडीचे मतदार आहेत किंवा महायुतीच्या पूर्णपणे विरोधात असलेले लोक आहेत हे आपण ठामपणे सांगू शकतो. समाधानी म्हणणारे चौतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के जे लोक आहेत म्हणजे ठीकठाक समाधानी आपण ज्याला म्हणू शकतो, त्यांना अजून आपलं मत बनवायचं आहे, त्यांचा शिंदे सरकारवरती खूप राग नाही आहे, पण दुसऱ्या बाजूला अजूनही त्यांना असं सांगता येत नाही की नाही आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत. पण त्याच पद्धतीने ज्या वेळेस मतदारांना पुढचा प्रश्न विचारला की विरोधी पक्षाच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे खास करून विरोधी पक्ष नेत्यांच्या कामगिरीबद्दल, तर खूप समाधानी म्हणणारे लोक दहा पॉईंट सत्त्याण्णव टक्के म्हणजे अकरा टक्के साधारण लोक होते. समाधानी म्हणणारे लोक एकवीस पॉईंट तेवीस टक्के लोक होते. असमाधानी म्हणणारे लोक तीस पॉईंट अठ्ठावीस टक्के आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी, सांगता येत नाही असं म्हणणारे लोक सदतीस पॉईंट एक्कावन्न टक्के लोक होते.
शिंदे सरकारच्या बाबतीत जेव्हा हा प्रश्न विचारला गेला तेव्हा फक्त सात टक्के लोकांनी सांगितलं सांगता येत नाही. याचं कारण असं आहे की साधारणतः सात टक्के लोकांना अजूनही कळत नाहीये की याला आपण शिंदे सरकार म्हणायचं, शिवसेना भाजप एन सी पी सरकार म्हणायचं की एकनाथ शिंदेच्या नावाने चालणारं सरकार असं म्हणायचं. याचं कारण लाडकी बहीण योजनेचे अनेक दावेदार हे महायुतीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या बाबतीत प्रश्न विचारला त्यावेळेस फक्त अकरा टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही पूर्ण समाधानी त्याच्याबद्दल आहोत. पण हीच गोष्ट सांगता येत नाही म्हणणारा जो आकडा होता तो ऑलमोस्ट अडतीस टक्के म्हणजे सदतीस पॉईंट एकावन्न टक्के लोक म्हणत होते की सांगता येत नाही. याचा अर्थ काय की लोकांमध्ये या बाबतीतलं कन्फ्युजन आहे की नक्की विरोधी पक्षाचा नेता कोण. आणि या बाबतीमध्ये ऑलरेडी या बाबतीमध्ये स्टेटमेंट यायला सुरुवात झाली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी थेटच सांगितलंय की विरोधी पक्षाला आपला नेता, महाविकास आघाडीला आपला नेता डिक्लेअर करावा लागेल. तुम्हाला जर शिवसेनेचा नेता नको असेल तर तुम्ही सांगा कोणाला नेता करायचा आहे, मला पाठिंबा द्यायची माझी तयारी आहे. पण त्याला उत्तर देताना शरद पवारांनी स्पष्ट केलंय की सध्या माझ्या पक्षाकडनं तरी कोणीही मुख्यमंत्रीपदाचा दावेदार नाही. सध्या आपलं पूर्ण लक्ष हे महायुतीला पराभूत करण्याकडे असलं पाहिजे. म्हणजे एका पद्धतीने त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय हा मुद्दा गौण आहे, याच्यामध्ये पडू नये. आता तुम्ही म्हणाल की नेता नसताना सुद्धा, कुठलाही नेता डिक्लेअर केलेला नसताना सुद्धा महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळालं. मूड ऑफ the नेशनच्या सर्व्हेमध्ये सुद्धा काही फारसा फरक पडला नाहीये. दोन महिन्यानंतर जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीला साधारणतः अठ्ठावीस ते तीस जागा दाखवल्या आहेत आणि महायुतीला सतरा जागा दाखवल्या आहेत. फारसा फरक त्याच्यात दिसत नाहीये. मग जर लोकसभेमध्ये ते यश मिळू शकतं तर विधानसभेसाठी एखादा नेता डिक्लेअर करण्याची काय गरज आहे? तर सर्वेतनं ही गोष्ट स्पष्टपणे दिसतीये की विधानसभेच्या बाबतीमध्ये विचार करताना नेत्याकडे बघून लोक आपली मतं मांडतायत. ज्यावेळेस शिंदे सरकारच्या परफॉर्मन्सबद्दल विचारलं गेलं त्यावेळेस पंचवीस टक्के लोकांनी थेट मुख्यमंत्री आत्ता कोण आहेत तिकडे बघून आपलं मत नोंदवलेलं बघायला मिळत आहे. पण दुसऱ्या बाजूला विधानसभेच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सॅम्पलमध्ये लोकांना विचारलं गेलं विरोधी पक्षाच्या कामगिरीबद्दल काय वाटतंय, विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या कामगिरीबद्दल काय वाटतंय किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या कामगिरीबद्दल काय वाटतंय, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यासमोर क्लॅरिटी नाहीये की नक्की नेता कोण असणार आहे. मग ते उद्धव ठाकरे असणार आहेत, Sharad Paawar घेणार आहेत जबाबदारी, का सुप्रिया सुळे जबाबदारी घेणार आहेत, का जयंत पाटील जबाबदारी घेणार आहेत, का नाना पटोले यांना काँग्रेस पुश करणार आहे, का बाळासाहेब थोरात यांना पुश केलं जाणार आहे. आणि त्याच्यामुळे ती संभ्रमावस्था सांगता येत नाही म्हणजे सदोतीस सदोतीस पॉईंट एकावन्न टक्के लोकांच्या मनात दिसते आहे. याचा अर्थ असा नाही की महाविकास आघाडीने जर उद्या नेता डिक्लेअर केला तर पूर्णपणे बहु मत हे महाविकास आघाडीकडे झुकलेलं असेल, पण कुठेतरी लोक हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की नक्की यांचं नेतृत्व कोण करणार आहे याची क्लॅरिटी देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यापूर्वी सुद्धा आपण बघितलं की बिहारमध्ये ज्यावेळेस निवडणुका लढवल्या जात होत्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने खबरदारी घेतली होती की निवडणुका या नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली लढवतोय, ही गोष्ट स्पष्टपणे लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानुसार नितीश कुमार मुख्यमंत्री झालेले होते. त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस निवडणुका लढल्या गेल्या त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने मी पुन्हा येईन ही कॅम्पेन त्यांनी चालवण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात अँबिग्विटी त्याही वेळेस ठेवण्यात आलेली होती की नक्की काय त्यांच्यामध्ये ठरलंय की अडीच वर्ष द्यायचं, पाच वर्ष द्यायचं की काय द्यायचं, त्याच्यावरनं पुढे राजकारण झालं ही गोष्ट वेगळी, पण त्यावेळची कॅम्पेन ही अत्यंत स्पष्ट होती. देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन अशा पद्धतीने कॅम्पेन करत होते. यावेळेस मात्र जी ज्या Ladki Bahin योजनेबद्दल सांगितलं जात आहे त्याहीमध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जातील ही गोष्ट स्पष्ट केली जाते. निवडणुकीनंतर काय होईल याचं उत्तर कोणी जरी देत नसलं तरी योजनांची नावं मुख्यमंत्री Ladki Bahin yojana या माध्यमातून स्पष्ट केलं जातं. या उलट महाविकास आघाडीमध्ये अजूनही ही गोष्ट स्पष्ट होत नाहीये की ज्यांना महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्यामुळे किंवा महाविकास आघाडीमधल्या पक्षामध्ये फूट पडल्यामुळे पाय उतार व्हावं लागलं त्यांच्याकडेच पुन्हा नेतृत्वाची सूत्र दिली जातील का, त्या बाबतीमध्ये निवडणुकीनंतर ज्याला जास्त जागा त्याला मुख्यमंत्रीपद अशा पद्धतीचा फॉर्म्युला लावून मग निर्णय घेतला जाईल, ही गोष्ट महाविकास आघाडीकडनं स्पष्ट होताना दिसत नाहीये. साधारणतः आपण अनेक विधानसभा निवडणुका बघितल्या तर राज्यामध्ये खास करून अनेकदा कमीत कमी निवडणूक लढवताना मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहोत हे भाजपला स्पष्ट करावं लागलं होतं. ही गोष्ट वेगळी की निवडणुकीनंतर शिवराज सिंग चौहान न होता मोहन यादव त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले, पण तरीसुद्धा पहिल्यांदा ही गोष्ट स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला होता की निवडणूक कोणाच्या नेतृत्वाखाली लढली जाते आणि कोण कदाचित त्या बाबतीमध्ये नेता होऊ शकतं. ज्या ठिकाणी त्या नेत्याची नेता अस्तित्वात असतो त्यावेळेस तरी कमीत कमी करावं लागतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपाने नेतृत्व प्रोजेक्ट केलं नव्हतं कारण त्यांच्याकडे कोणी स्पष्ट नेता नव्हता. अनेक जण फर्स्ट अमंग the equals अशा पद्धतीने सगळेजण काम करत होते. फडणवीस होते, विनोद तावडे होते किंवा इतर लोक होते, पण देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते आणि त्याच्यानंतर तेच मुख्यमंत्री झाले. तर एकूण सांगायचा मुद्दा असा की लोकसभेमध्ये इंडिया अलायन्सच्या नावाने या बाबतीमध्ये गोष्टी सुरू चालून गेल्या. इंडिया अलायन्सचं सरकार येईल किंवा नाही येणार याबद्दल खात्री नव्हती, त्याहीमुळे कदाचित कोण नेता असेल हे स्पष्टपणे सांगितलं गेलं नव्हतं. पण महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. आकडे दाखवतायत की महाविकास आघाडी दोन टक्क्याने का होईना वोट शेअरमध्ये सध्या तरी अजून पुढे दिसतेय, मतांच्या टक्केवारीमध्ये कमीत कमी पुढे दिसते. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. ते चान्सेस नेतृत्वाच्या बाबतीमधला निर्णय हा निवडणुकीपूर्वी न घेतल्यामुळे कमी होतात की जातात की वाढतात या बाबतीवरती लक्ष ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. महाविकास आघाडीतले नेते म्हणतायत आत्ताच नेता डिक्लेअर केला तर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. इतर पक्षातले लोक म्हणजे ज्या ज्या पक्षाचा नेता डिक्लेअर झाला नसेल त्या पक्षातले आमदार किंवा त्या पक्षातले उमेदवार किंवा त्या पक्षातले नेते हे खट्टू होऊ शकतात, त्याचा परिणाम हा कुठेतरी निवडणुकीवरती होऊ शकतो. आणि दुसऱ्या बाजूला ज्याला नेता केलं जाईल त्याच्यावरती अटॅक करणं हे महायुतीला सोपं जाईल, म्हणून कुठेतरी या बाबतीमध्ये वाचायचा प्रयत्न करतोय. पण त्या बाबतीमध्ये शिवसेनेकडनं हा पुश केला जातोय की कमीत कमी आपापसात तरी या गोष्टीची क्लॅरिटी देणं आवश्यक आहे. जाहीर जरी नाही केलं तरीसुद्धा कार्यकर्त्यांसाठी, इतर नेत्यांसाठी ह्याची क्लॅरिटी मिळणं अत्यंत आवश्यक आहे, हे कुठेतरी त्यांच्याकडनं सांगितलं जातं. आणि आकडे या बाबतीमध्ये स्पष्ट दाखवत आहेत की महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार या बाबतीमध्ये संभ्रमावस्था आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाच्या नेत्यांचा परफॉर्मन्स कसा हे सांगताना अनेक लोक, मॅक्झिमम लोक हे सांगायचा प्रयत्न करतायत की सांगता येत नाही. याचा विचार कदाचित महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला करावा लागेल. ते तो करतात का हे यावर आपण लक्ष ठेवूया. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता. आणि Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.